नमस्कार मित्रांनो, आणि आम्ही आज बनवत आहोत करंजा. तर पिठाच्या करंज्या बनवत आहोत. तर बघा मग करंज्या कशा बनवतात ह्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर आज आमच्या घरी करंज्या बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो करंज्या कशा बनवतात ते. तर हे बघा, हे आहे मैद्याचं पीठ. तर आता बघा, मैद्याचा एक गोळा घेतलेला आहे आणि आता त्याला पीठ लावून तो आपण लाटणार आहोत. हे बघा, आता आमच्याकडे पाट घेतलेला आहे, पळपट पाट.
टाके बर करंजे.
हा याव असत असत येतात, बसा.
गेला काय गेला?
तर आता आपण लाटतोय, हे बघा.
बाई तळता.
बसा बसा.
गेला काय?
पाठीमागे गेले आता, गायींकडे गेली वाटते.
असता ह्या करता. आता काय भारी करता.
तर अशा प्रकारे लाटून घेतो. ह्याच्यात ठेवायचं,
फाल्गुनी काकीला बोलो.
लाटून झाले का?
ते काय येते म्हणून गॅसवानी.
तर हे बघा, अशा प्रकारे हे लाटून घ्यायचे आहेत, पातळ चपात्यासारखे. तर आता पुढचं हे बघा, आता आपण घेतलेली आहे करंजी बनवण्यास सुरुवात करणार. आणि हे आहे पुरण आहे, पुरण बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध असं पुरण ठेवायचं आहे. आणि त्याच्या बाजूने हे पाणी घेतलेलं, हे पाणी लावायचं, जेणेकरून ती चपातीसारखी केलेली आहे ना, ती चिकटली पाहिजे.
सट्टे आहे स्वामी.
ते काही
नाही बघ,
खुर्ची आण.
एका खुर्ची देता रे.
घरात ना चटणी.
ते बघा, त्याला पाणी लावून घ्यायचं आणि बरोबर असं फोल्ड करायचे मधोमध, जेणेकरून ती चिकटली पाहिजे. पात, ज्याला पात म्हणतात, जी चपाती लाटलेली आहे ना त्याला आमच्याकडे पात म्हणतात.
माहिती.
पात ही खालच्या पातीवर दुसरी पात चिकटली पाहिजे म्हणून पाण्याचा वापर करतात. आणि झाल्यानंतर अगं ह्या एक तसा, तर अशा प्रकारे पातीर पात ठेवली.
ते मला पाहिजे म्हणून.
ही जी आहे त्याला पात म्हणतात. एक पात दुसऱ्या पातीवर ठेवायचं, चंद्रासारखा आकार झाला की नंतर तर ह्याला चिरणं म्हणतात.
तुमच्याकडे ह्याला चिरण, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा.
चिरणं दाखव का, हे बघा, ह्याला चिरणं म्हणतात. ह्याचा उपयोग असा आहे की ह्यानेच तुम्ही हे पुरण घ्यायचं ह्या साईडने आणि त्या करचीमध्ये भरायचं आणि दुसरं या साईडने आपल्याला ती करंजी कट करायची. आता ही बघा, ही अशा ह्या प्रकारे कट करतात करंजी. म्हणजे ह्याला आमच्याकडे चिरणं म्हणतात, चिरणं. तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचा आणि जो बाहेरचा राहिलेला भाग आहे तो परत आपण त्या पिठामध्ये मिक्स करायचा गोळा करून, म्हणजे त्याचा गोळा बनवण्यासाठी. आणि ही बघा, ही तयार झालेली आहे. आता ह्याला आपण सुपामध्ये घेणार आहोत. हे बघा, सुपामध्ये ठेवलेली आहे आणि आपण आता ही तळण्यासाठी आणलेली आहे इथं. आता आपण इथं तळणार आहोत. आता हे बघा, हे असं घेतलेलं आहे आणि ही कढई आहे, त्यात तेल ठेवलेलं आहे, तापलेलं आहे. हे बघा, आता ही तळायला सोडलेली आहे. हे बघा,
फटाके लावले.
हे बघा चालू आहे. झारा घेतलेला आहे आणि तर हे आमचे आचारी आहेत, ते आता करंजी तळतायत. बघा, अशा प्रकारे तळायचं. आणि आम्ही आमच्याकडे गावात चुलीवरती केली जाते, सगळं जेवण चुलीवर असतं. ते बघा, ही चूल आहे आमची आणि चुलीवर ही कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल आहे.
दाडलं दाडलं.
जा रे, तुका मग काय सांगलंय. हे बघा, आणि अशी लालसर होईपर्यंत तळायची आहे. हे बघा, लालसर असा लालसर असा कलर यायला लागलेला आहे त्याला. हे बघा,
काय ते व्हिडिओ करा तो. माहिती का तो बसलेला तोंड उघड्या.
हे आणि असा लालसर कलर झाला तोपर्यंत तळायची. आणि हे बघा, आता भाजलेली आहे, बघू शकता. आता आपण ही हे बघा या भांड्यामध्ये काढलेली आहे करंजा बनवून.
काय गं? ओळखलं नाही ना?
हे बघा,
आता मोठा झालास ना?
मोठा आलोस तू.
हो.
एक प्लेट घे रे.
मोठी झालीस तू आता.
काय झालं,
जुन्या घरातला बघितला ना की मंडप बावडून तीनच जुन्या घरात
घेतली, चालू ठेव आता.
किसण्याचा
गौरी
देव.
असा
लांबून घे, लांबून.
देव अजून एकटेच असा, देव एकटेच असा, देव असा गौर असा आणि इष्टमा एकटेच असा. फक्त गणपती तितकं तऱ्हेचे
सगळे युट्यूबर बसलेत.
अर्चनेचा काय ते करतो ते का अर्चनेचा नाही
मित्रांनो, तर आज आम्ही बनवतोय करंजा. आणि करंजा नाही तर आमच्याकडे जमत नाही.
करच्या.
दे बाय, एक मिनिट. हे बघा, हे चिरणं आहे, याला चिरणं म्हणतात.
3 वाजता इले ना काय करू पकडून.
हो, मी रोज
आणि हे आता मी करंजी बनवत आहे.
11:30 झाले ना, 11:30 10:45
करची.
हे बघा, हे घे ग,
मी घरात किलो
लांबसून घ्या.
मग
पीठ पीठ घे, तिकडे
ना ही साडी सोडून टाकू
ही बघा,
4.5
मी बनवलेली करंजी. आता ही फक्त तळल्यानंतर तुम्हाला दिसेल.
आणि सकाळी हे सगळा घे दोन वाट्यात
त्यांची पण घे रे शूटिंग, त्यांची घे.
त्यांच्या उठलोय 7:45
हे
सगळ्यांची ओके होची ना वाटतं.
सगळे येऊची ना किती पैसे लागतं
खूप वेळ लांब. मम्मी दे.
स्वामी.
ओ.
करंजी द्यावी ते का देते.
अगं बाई नको हा. एका आपली
ओ हो.
गो धर गो.
हो, कच्ची देत.
नाही नाही, ह्या ठेवता गो, 2 मिनिटं थांब. धर घे.
कच्ची दिला तरी झालं.
कच्ची पण जाता आता का
तुझं तुझं गाणी खाल्लं काम नाही. माका नको.
ही पेली माझ्यासारखी आहे. ओ चाय.
मी घराकडे ती केली
काका मी चाय चाय बनवची.
हा असं तुझ्या बनवून
बनव नाही आता बनवलं.
गणपती नंतर करंजी बंद.
तरी मग खावची तयारी. आता सध्या काय उतरत नाही.
ही कमावतात चांगलं.
नको.
पण सांगायचं आमचं काका काकी.
आज चाय केलेली आपण संध्याकाळी.
कोणाकडे गेला?
तू गेलोस ना मैत्रिणीकडे?